बरं, मी काय म्हणतो,
हा बोला ना.
मी चाललोय नाईट ड्युटी.
हं.
दरवाजाची कडी बिडी आतून व्यवस्थित लावून घे.
हो.
हा, चालेल ना?
हं. चालेल.
येऊ येऊ का मग?
हा या ना मग.
डब्यात काय दिलं आज? मा वांग्याची भाजी का?
वांग्याची भाजी.
मा आवडीचं कालवण आहे राव. जाऊ का मग?
मग तुम्हाला आवडती म्हणून दिले ना.
हा, जाऊ का मग?
हा जा ना मग.
चालेल मग, येतो.
जेवण केलं का पण तुम्ही पोटभर?
आता डबा ते पोरांमध्येच खाईना आता, इकडं काय टाइम नाही ना, मा टाइम होत आला ड्युटीचा.
हा मग जा मग, साहेब वाट पाहत पाहत असत.
पोरं बिरं कोण नाही घरी, तू एकटीच आहे, व्यवस्थित आतून कडी लावून घे.
अहो त्याचं काय टेन्शन घेता हो तुम्ही.
नाही, पण शेवटी रात्रपाळी आहे, त्याचं काय.
हा काय नाही काय नाही, मला कोणी खाणार नाही. असं बी कोण खातो हो मला असं.
बर बर, चालेल चालेल मग, येऊ का?
हा हो या. हं.
चालेल.
बरं, मी काय म्हणतो माधुरी, कडी लावून घे बरं का आतून.
हं. हो घेईल ना.
हा, येऊ का मग?
हो टेन्शन नका. हो या, सांभाळून जा बरं का.
हा.
हं, ते अरे कोणी बघितलं नाही
नाही नाही, कोण पाहणार?
ते तुझे.
गेला का ड्युटीवर?
हां गेला आता, आताच गेले.
कुठं काय दिसना, काय दिसलं नाही.
हं? अहो हे काय गेले ना, तुम्ही इकडं होते ते तिकडून गेले ते रस्ते.
हा का?
हां पण
येऊ का येऊ का?
या ना. कसं काय मग?
हम्म.
अहो ऐका ना.
काय
अहो अहो ऐका.
गेला गेला ना तू? काय बॅग, तू बॅग तर नाही विसरला ना घरी?
नाही बॅग नाही. असं हा बहुतेक
काय
काही सांगता येत नाही, ते घेऊन जाता पण मग आज काही माहित, मला माहितीच नाही. पण मग अहो कोणी बघितलं नाही ना.
कोण येणार आहे आता?
ती बाई बा बघत होती ना,
कोणती?
ती शेजारची बाई.
समोर.
शेजारची कोणती समोरची?
ती तिकडले. दोन पाहिले नाही.
शिलाबाई.
हां.
ती शिलाबाईचं काय, ती माझ्या हातात द्यावर
काय झालं?
मग त्याला काय, मी तिकडे चार वेळा जाऊन आलो आणि तू शिलाबाईचं सांगितले हे ना आता कोण.
मी कुठं जाऊ? अहो, चला, चला, बाथरूममध्ये पळा. अहो, अहो, चला, दरवाजा लावा, दरवाजा लावा. थांबा इथंच. यायचं नाही बाहेर. अहो, ते आले. मिस्टर आले. इथं गपचूप आवाज नाही करायचा. दरवाजा, दरवाजा. अहो, थांबा. हा, आले आले. हे चौथा काय झालं काय माहिती का.
काय बॅग राहिली ना माझी.
हा, तुम्ही असेच या हो, मी घाबरून गेल्या ना.
अशीच आहे म्हणजे.
काय?
बॅग राहिली माझी.
मग घेऊन जायचे ना मग.
मग ते मला आता मावशीने सांगितलं, मग बॅग पहिली घेऊन ये म्हणून.
हो, पण मग घेऊन जायचं ना.
हा?
मग
दरवाजा उघडायला हो, टाइम का लावला तो?
मी तिकडे बाथरूमला गेले होते ना.
असं आहे का?
हा, मला काय आता मला माहिती नव्हतं ना तुम्ही येणार आहे म्हणून.
हा.
हा, बरे झाले बाई लवकरच आले. काय मी घाबरून गेले होते ना.
असं नाही नाही, मीच होतो कवाचा आवाज देत होतो मी तुला, पण तुला लक्षात नाही.
हा हा, मी पण गेले ना घाबरून. आहो, काय करता.
हा, बरं बरं, चालेल, येऊ का मग?
हं, जा येऊ. हा हा, मला फोन करा मग.
हा हा.
हा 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 हा, ठीक आहे ठीक आहे.
हा हा हा. घे लावून घे आतून.
वाचले. याला तर काय म्हणू. अरे अरे, आता तुझा. अरे, ते आले के त्यांना परत पाठवलं ना रे.
येऊ राहिलं का परत?
मी गेले ते आता त्यांना कसं होतं रे.
परत येणार आहे का?
आता हा येणार आहे.
मी जाऊ.
मी खर्च आहे लय वैताग यार. अरे, हळूच जरा थांब, हळूच हळूच थांब तिथंच. थांब थांब.
नाही नाही.
लवकर लवकर लवकर. वैताग.